महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी 41 दिवस बलिदान कविताताई अभिलाल दादा देवरे यांनी देऊन राज्याचे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांनी आणि धुळे जिल्ह्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला नाही. प्रशिक्षणार्थ्यांना घरचा रस्ता दाखवला. 2014मध्ये धनगरांना आरक्षण देण्याचं वचन देऊन त्यांनी ते पूर्ण केलं नाही, म्हणून कविताताई देवरे, अभिलाल देवरे हे संपूर्ण राज्यामध्ये धनगर समाजाच्या आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या भावना आणि त्यांचा न्याय हक्कासाठी कुसुंबा गटामध्ये जिल्हा परिषद उमेदवारी करतील. जे पक्ष आमच्या सोबत येतील त्यांना सोबत घेऊ. आणि या राज्य शासनाने आम्हाला फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, प्रशिक्षणार्थ्यांना फसवलं, धनगरांना फसवलं, या गोष्टीचा आम्ही जाहीर त्यांचा निषेध करत मी शासनापर्यंत हे सांगू की मी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं आणि 25 दिवसपर्यंत धरणे आंदोलन करून आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचे वारस जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझं अन्नत्याग उपोषण थांबवलं, तसेच दीपक बोरकर साहेबांनी आमचा आंदोलन थांबवलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन, समाज बांधवांच्या विनंतीला मान देऊन मी 41 दिवसाचं बलिदान थांबून पुढचं जनतेमध्ये न्याय मागणीसाठी जाणार आहे आणि हे घोषित करतो, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांतता घेणार नाही. आणि जर शासनाने या गोष्टीची दखल घेतली नाही तर हे निवडणूक संपल्यानंतर अभिलाल देवरे सुट्रेपाडा गावामध्ये परत अन्नत्याग उपोषण करतील, जाहीर करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.